सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या लग्न घरी मांडव आणि संध्याकाळी तो आपल्याकडे कार्यक्रम आहे. पण त्याआधी आपल्याला जायचं आहे हॉटेलवर, कारण की आपल्याकडे एक गेट टुगेदर आहे संध्याकाळी. तर मग चला तर आता तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आज काय काय घडते हे मी तुम्हाला दाखवतोच. चला तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगला चालू करूया. तुम्ही म्हणत असाल आज काहीतरी वेगळाच इंट्रो दिसतोय, काही जाणवतंय का तुम्हाला काहीतरी वेगळे? आज नाही आपला गॉगल काल तो तुटलेला आहे गडबडीमध्ये, तर त्यामुळे आज बिना गॉगलचाच आपल्याला ब्लॉग करायचा आहे. पाहूया, आपले डोळे पण असे बारीक बारीक दिसतात गॉगल नसला तर. आता नवीन गॉगल घ्यावाच लागणार आहे आपल्याला. चला तर मित्रांनो, आता आपण भेटूया हॉटेलवर. आता पोचलेलो आपण हॉटेलवर आणि मला हॉटेलवर आल्या आल्या फोन आला विकास दादाचा का आपली एफझेड पण झालेली आहे तयार. तर मग आता किरणला पण जायचं आहे घरी, तो रात्री इथेच होता. तर मग आता तो आपल्याला सोडवून जुन्नरला, त्यांनी विकास दादानी केपी मार्टला आणून ठेवलेली आहे आपली गाडी. तर चला आता गाडी घेऊया केपी मार्टवरनं, काय भाजीपाला बाजार घ्यायचा तो पण घेऊया. आपण पोहोचलो आहोत आता केपी मार्टवर आणि आपली एफझेड आहे इथं. पण त्याच्यात सगळ्यात आधी आपण काम करून घेऊया आपल्या गॉगलचं. काल तो गडबडीमध्ये तुटला. आता जाऊ पहिला त्याचा नट पडलेला आहे इथला, जाऊ पहिला नट आणि काच बसून घेऊ, कारण की गॉगल शिवाय तर काही दिवस जाऊ शकत नाही. मग येऊया आपली एफझेड न्यायला. भेटते का पाहूया आता गॉगलची काच. हा, याचा आहे का नट?
ते पुढची बिल्डिंगला भेटेल.
कुठं काय?
जे करते ना पुढं नाही का एक बिल्डिंग आहे?
याच्या पुढच्या साईडला तिथे भेटेल का?
खाली बघा.
ओके, धन्यवाद. Golden watch and gift house मध्ये पण पाहूया आपल्याला भेटतंय का. दादा, याचा नट आहे का? पहा ना असेल तर पाहतो दादा, पाहतो येत आहे का नट त्याचा.
20 रुपयाचं आहे.
तोपर्यंत आपलं हा
20 रुपयाचं आहे.
हा हा ठीक आहे ना दादा. काच बसून घेऊ आता आपण. मित्रांनो, कसा दिसतोय आता गॉगल? एकदम गॉगलला खटखटीत करून आणलेला आहे आता. चला आता आपण जाऊया केपी मार्टवर, तिथून काही मटेरियल घ्यायचं आपल्याला. घेतलेलं आहे आता आपलं बास्केट आणि जाऊया खरेदी करायला. आपल्याला काय घ्यायचंय, काय घ्यायचंय?
साक्षी काय ग?
काय नाही.
<laughs> आलो आज मीच. तूरडाळ मुगडाळ इथंच आहे ना आपली? इकडे इथं दिसती. नो, आंबारसाचा सीझन आहे आता आंब्यांचा. या खायला आंबारस कसं आहे मग, एक नंबर क्वालिटी याची. केपी मार्ट मध्ये उपलब्ध आहे. ज्याला कोणाला आंबारस खायचा असेल, आम्ही घरी सुद्धा हाच नेतो खायला. आज फंक्शन आहे आपल्याकडे, त्याच्यासाठी पण हाच नेणार आहे. केपी मार्ट मध्ये उपलब्ध आहे मित्रांनो, नक्की घेऊन जा. चला आता आपण आपल्याला जो जो लागतो तो तो काढून घेऊया. सगळं मटेरियल घेऊन आपण पोहोचलो आपला हॉटेलवर. आता आता पटापट काम उरकून घेऊया, कारण की 2 वाजता प्राचीला पण आणायला जायचे. संध्याकाळी आपल्याकडे कस्टमर आहेत, 40-50 जणांचं एक गेट टुगेदर आहे. तर चला आता पटापट काम उरकून घेऊया. मुलीला आता घरी प्राचीला घेऊया आता इथून, आणि परत आपल्याला थोडंसं जुन्नरला पण मटेरियल घ्यायचंय. आपलं थोडंसं मगाशी विसरलं घेताना, तर पाहूया पहिलं प्राचीला सोडूया आपण आपल्या हॉटेलवर, कारण की स्वयंपाकाच्या बाया पण येणार आहेत आता. चला तर आता पटापट आपल्याला इथून पण काय मटेरियल घ्यायचंय ते पटापट घेऊया आणि जाऊया आपल्या हॉटेलवर. मित्रांनो, आलेला होता आपण लग्न घरी आणि आता चाललेला आहे इथं गोंधळ. आणि ह्या कोण आहे? दिवट्या. हा दिवट्या कोण आहे? अरे बापरे,
आमची ड्युटी सगळे हरवलं.
अरे बापरे, हा दिवट्या कोण आहे? हे मला लाडीगुडी लावित होते बर का, फसवायचा कार्यक्रम चाललेला, पण तुम्हाला माहिती तुमचा भाऊ फसत नसतोय.
ओ ओ सासूबाई, तुम्ही फसवलं ना? तुझा काय करती?
कोमलताईचा गोंधळ आहे. पाहू शकता मित्रांनो.
सर्वांनी खाली बसा. गणपतीला
श्रीधा हाय कर आपल्या ब्लॉगला, हाय बघा तिचे हाय.
अरे ड्युट्या.
देवट्या आहे ना, एकदम एकदम प्रोफेशनल देवट्या आणलेला आहे आम्ही.
खाली.
दिवट्या कोण भेटलाय बघा आता आपल्याला. बरोबर गावलाय तो. काय वहिनी, बरोबर गावलाय दिवट्या. आमचा दिवट्या आधीच मिशावालाय, मिशा करायची गरज नाही आमच्या दिवट्याला.
ड्युट्याला लटवलं तर 501 रुपये.
मित्रांनो, आता वाजले संध्याकाळची 4 आणि आपण पोहोचलो आपल्या हॉटेलवर. लग्न घरी गेलेलो, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला, गोंधळ वगैरे चालू होता तिथे. चला तर आता आपलं गेट टुगेदरचे पण कस्टमर आता येतीलच थोड्या वेळामध्ये, म्हणजे यायला टाईम आहे अजून, 6 वाजता येतील ते. मग आपल्याला आता स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे, लेडीज पण आलेले आहेत स्वयंपाकाला. चला तर आता आपण पटापट आपली कामं उरकून घेऊया. मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळची 6:45 आणि आज पण आपल्याकडे बेबी शूटसाठी एक फॅमिली आलेली आहे. पाहू शकता कुठे तिकडे बेबी शूट चालू आहे. आणि जे गेट टुगेदरला आपल्याकडे गेस्ट येणार होते ते पण आलेले आहेत, पाहू शकता. चला आता त्यांना एन्जॉय करू द्या. आतमध्ये शिक्षकांची मीटिंग चालू आहे आणि बाहेर जे त्यांच्याबरोबर सगळ्या मॅडम वगैरे आलेले आहेत, लहान मुलं आली आहेत, ते पण आता आपल्या गार्डनमध्ये खेळायचा आनंद घेत आहेत. मला सांगा, कसं होतं जेवण?
छान होतं आणि आमरस तर खूप भारी होतं.
आंबरस तर खूपच भारी होता का? अरे वा. नाव सांगा की तुमचं.
माझं नाव चिन्मय विनायकराव.
चिन्मय. तुझं बाळा?
आयुष अविनाश कडाळे.
आयुष. आणि तुझं?
सायरा सचिन वाले.
सायरा. आणि मामाचं गाव कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान.
खूप छान. अरे तुम्ही खेळलेच नाही अजून. <laughs> परत येणार ना मामाच्या गावाला?
हो हो.
<laughs>
आपली सालाबाद प्रमाणे वित्तीय वर्ष 2023-24 ची पूर्वसंध्येची ही वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत आणि परवा दिवशी त्यांची माझी जुनीच मैत्री होती. तसं म्हणायला गेलं तर तो आपल्या सर्वांचा जावाई आहे, कारण आपली विद्यार्थिनी जी आहे ती त्याची पत्नी आहे. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो, चर्चा झाली आणि तेजसने सांगितलं की तुम्हाला काय पाहिजे ते मिळेल आणि तुम्ही सांगाल तेवढ्या पैशात मिळेल, तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारची आम्हाला कोणते मेनू पाहिजेत याविषयी आम्ही त्याच्याशी बोललो. तो म्हणाले सर तुम्ही जा आणि त्या दिवशी या, तुमची मीटिंग वगैरे सर्व काही व्यवस्थित होईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी मीटिंगचं नियोजन करण्यात आलं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी मीटिंग असते आपली सर्वसाधारण, ही फक्त पैशाच्या हिशोब करण्यासाठी असलेली मीटिंग नसते, कारण आपण या ठिकाणी विथ फॅमिली येतो, गोळ्या मेळ्याने येतो. आज जर तुम्ही पाहिलं असेल तर गेली 1-1.5 तास आपली सर्व फॅमिली, सर्व मुले, सर्वजण या नैसर्गिक वातावरणाचा आनंद लुटता येते. गिरजात्मकाच्या आशीर्वादाने आपलं मित्रमंडळ गेली 20 वर्ष अतिशय प्रेमाने चालू आहे. तेवढ्याच प्रेमाने तेजसने आपल्याला या ठिकाणी भोजन पैसे देऊन आपल्याला कुठेही मिळतं, पण त्या प्रेमाने दिलं त्यामुळे त्याचा गोडवा अजून वाढला गेलाय. आणि त्यामुळे साई मित्र मंडळाच्या वतीने आपण तेजसचा या ठिकाणी थोडासा सत्कार घेऊया, छोटासा सत्कार येते. तर
या जरा.
तेजसचा आपण या ठिकाणी सत्कार घेतोय.
या ना सर, या ना, या ना सगळेच सर या पुढे.
साई मित्र मंडळाचे आमचे अध्यक्ष माननीय श्री चिमटे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी तेजसचा सत्कार करावा.
आता इथलं गेट टुगेदर उरकलेलं आहे आणि सगळे शिक्षक गेलेले आहेत आपापल्या घरी. तर चला आता आपण पण आता आपल्याला लग्न घरी जायचंय, तिकडून सारखे फोन येत आहेत. आता आपलं तिकडे पण काय होतंय, आता आम्हाला तिथून परत जायचंय हॉलवर, कारण की फर्निचर वगैरे सगळे सेट करून ठेवायचे. अय्यो, आपण लग्न घरी पोहोचलो आणि पोहोचल्या पोहोचल्या कोण दिसले?
हे बघा माझं नेल आर्ट. ऑर्डर स्वीकारले जातील. अशा प्रकारचं नेल आर्ट करून दिलं जाईल.
ऑर्डर.
प्लीज संपर्क साधावा गौरी मुकुंद हंडे.
अरे बापरे, गौरी गौरी हे नाव थोडं वेगळं घेतलं, मुकुंद हंडे मध्ये जरा जास्तच प्रेम दिसलं आम्हाला. <laughs> चला आता आम्ही निघालोय जुन्नरला. मित्रांनो, आम्ही आता हॉलवर आलेलो आहे आणि हॉलवर आल्यावर आम्हाला आता सगळे बॉक्स व्हायचेत. जवळजवळ निम्मे बॉक्स वाहून झालेत आमचे.
ते जसं घे मला.
आता काय सांगायचे आमची हाल, आणि यांना वाटती मजा. चेहरे लपू नका. <laughs> हा हा तेच ना मांडायला आता फर्निचर आहे अजून मेन, हे काहीच नाही एकटा जोडितोय आणि तू इथं बसल्या बसल्या त्याच्या टिंगल्या करीतोय.
तो फक्त बसला आम्ही वाहिल्या. अंतर बघ किती.
आता वाजलेले आहेत पहाटेचे 1 आणि उद्या नाही, आजच आहे कोमलताईचं लग्न, आजच लग्न आहे.
थोडं फिरायचं आवाज आम्हाला करायचं नाही तिकडे.
मित्रांनो, वेळ झाली आपल्याला आता इथेच थांबायची. आम्ही आता आहे हॉलवर आणि अजून आम्हाला काही साहित्य पण उतरवायचे आहे आणि बरंच काम इथं. आज कोमलताईचं लग्न आहे, तुम्हाला मस्तपैकी 2 दिवस लग्नाचे ब्लॉग्स बघायला भेटणार आहेत. तर नक्कीच आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.